नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सातारामध्ये बघा, सरासरी 1650 रुपये तर जास्तीत जास्त या ठिकाणी 1800 रुपये मार्केट या ठिकाणी कांद्याला पाहायला मिळत आहे. 390 क्विंटलची आवक कांद्याची या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर मुंबईमध्ये 15,312 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1350 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये बघितलं तर 13 रुपये किलोपासून 20 रुपये किलोच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये, यामध्ये जर बघितलं तर जय छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 850 तर जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मग अकोलामध्ये सरासरी 1200 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. 1420 क्विंटलची आवक अकोल्यामध्ये आलेली आहे. हे होते बाजारभाव दिनांक 17 तारखेचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.